जगभरात पंचवीस डिसेंबर रोजी ख्रिसमस हा सण साजरा करण्यात येतो. या निमित्ताने ख्रिसमस ट्री देखील सजवण्यात येते. ख्रिसमस ट्री आणि प्रभू येशू ख्रिस्ताचं नेमकं कनेक्शन काय आणि याची सुरुवात नेमकं कधीपासून झाली याची सविस्तर माहिती आपण आजच्या या व्हिडिओतून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी सलमान शेख आणि आपण पाहताय ABP maza. ख्रिसमस ट्रीच्या इतिहासाबाबत बोलायचं झालं तर सोळाव्या शतकापासून याची सुरुवात झाल्याचं बोललं जातंय. जर्मनीत सर्वात आधी तिथल्या लोकांनी घरामध्ये झाडे सजवण्याची परंपरा सुरू केली होती. ख्रिश्चन धर्माचे समाजसुधारक मार्टिन ल्युथर किंग यांनी सर्वात आधी ख्रिसमस ट्रीची सुरुवात केल्याचं म्हटलं जातं. चोवीस डिसेंबर रोजी मार्टिन ल्युथर संध्याकाळी एका बर्फाळ प्रदेशातून फिरत होते, तेव्हा त्यांना एका झाडाच्या फांदीवर चंद्राचा प्रकाश चमकल्याचे दिसले. त्यानंतर त्यांनी एक झाड घरी आणलं आणि लावलं. त्यानंतर त्यांनी येशू ख्रिस्तांच्या वाढदिवसानिमित्त या झाडाला मेणबत्त्या आणि इत्यादी वस्तूंनी सजवलं. ख्रिसमसच्या दिवशी ख्रिसमस ट्रीला विशेष महत्त्व आहे. हे जीवनाच्या निरंतरेचे प्रतीक मानले जाते. ख्रिस्ती लोक ख्रिसमसच्या झाडाला देवाने दिलेले आशीर्वाद म्हणून पाहतात. लोकांचा असा विश्वास आहे की ख्रिसमस ट्री सजवल्याने मुलांचे आयुष्य वाढते, म्हणूनच ख्रिसमसच्या दिवशी ख्रिसमसच्या झाडाला सजावट केली जाते. तुम्हाला ही माहिती कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि पाहत रहा ABP maza.